आपल्या सगळ्यांचं पोलीस आयुक्त आयुक्तालयामध्ये सी पी ऑफिसमध्ये स्वागत आहे. आपण आज या ठिकाणी एक चांगला अनुभव, म्हणजे आपल्याला जो चांगला अनुभव आलेला आहे त्यामुळे आम्हालाही खूप चांगलं वाटतंय, कारण बरेचदा अशा काही घटना घडतात, मोबाईल चोरी होतात, सायबर फ्रॉड होतात आणि त्याच्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करतो, पण प्रत्येक गोष्टीला कितपत यश येतं, काही वेळेला यश येतं, काही वेळेला यश येत नाही. तर आजचा हा जो प्रसंग आहे, मी माझ्या टीमचं अभिनंदन करतो. D C P crime, A C P crime Mitke साहेब आणि आपली पूर्ण टीम, एक स्पेशल पथक आपण या ठिकाणी गठीत केलं आणि आपल्या तेरा पोलीस स्टेशन हद्दीमधल्या सहाशे तीन मोबाईल्स हे आपल्याला परत मिळाले. त्याची किंमत साधारण एक कोटी बारा लाख त्रेपन्न हजार रुपये आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये एक खूप मला जे सॅटिस्फॅक्शन किंवा समाधान वाटतं की मोबाईल मिळणं हे फक्त शेवटचं आणि हा कार्यक्रम हा जो आहे हा त्याचा एंड पॉईंट आहे, पण त्या एंड पॉईंटपर्यंत जी प्रक्रिया आहे की आपला एखादा मोबाईल चोरी होणं किंवा कुठली गोष्ट चोरी होणं, एकतर ती चोरी होऊ नये, पण आपण ज्या समाजात राहतो आणि
साधारणतः एक ते दीड महिन्याखाली माझा मुलगा जेवण करायला जाण्यासाठी पायी चालत असताना काही मुलांनी.
आणि ते करणार ही मला पूर्णपणे विश्वास असल्यामुळे मी तो मोबाईल घेतला नाही. पुढच्या महिन्यात घेणार होती, पण काल रात्री फोन आल्यामुळे मला.
आणि काल सलीम सर.
ते नाशिकचे आपले.